श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मंगळवार आणि उद्या अनंत चतुर्दशी व्रत देखील आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे. आणि पौर्णिमा म्हटलं तर आपण काही ना काही सेवा उपाय हे करत असतो. त्याचप्रमाणे उद्या आहे चतुर्दशी, अनंत चतुर्दशी. सर्व व्रतांमधलं अत्यंत महत्त्वाचं व्रत म्हणजे अनंत चतुर्दशीचं व्रत. भगवान विष्णूंचे हे अत्यंत प्रभावी असे व्रत आहे. हे व्रत करायला अजिबात चुकू नका. बघा, हे व्रत वर्षातून एकदाच करता येतं. त्याचबरोबर चौदा गाठी अनंताचा धागा कसा तयार करावा, ब यामुळं अनंत वैभव, गतवैभव, समाधान, सुख सा यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या अनंत अनंत ह्या शब्दातच त्याचा अर्थ आहे. अनंत म्हणजेच कधीही त्याला अंत नसणारा असं सुख, समाधान, वैभव मिळवून देणारं हे व्रत आहे. हे व्रत कसं करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे अनंत चतुर्दशी व्रत आणि त्याचबरोबर पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हटलं तर आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो. तसेच बघा, पौर्णिमा तर सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत होऊन तुमची रोजची जी देवपूजा आहे ती आटपून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला आपण सत्यनारायण दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा जी आहे ती करत असतो. त्याचप्रमाणे उद्या मंगळवार आहे आणि उद्या बघा सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पौर्णिमेला सुरुवात होणार आहे आणि बुधवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी पौर्णिमेला समा संपणार आहे. म्हणजेच तुम्हाला सत्यनारायणाची जी पूजा आहे ती मंगळवारी उद्या प्रदोष काळात ही पूजा करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सायंकाळी पाच नंतर ते सातच्या दरम्यान सातपर्यंतचा जो टाईम आहे त्याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. या काळात तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं आहे. भगवान विष्णूंची सर्वात प्रभावी, सर्वात आवडती ही व्रत आहे, ही सेवा आहे ती करायची आहे. त्याचबरोबर अनंताचा धागा हा देखील कसा तयार करायचा ते देखील जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही सत्यनारायण करणार आहात तर त्याच्याच बाजूला एक पाट घ्या किंवा चौरंग जे काही असेल ते घ्यायचं आहे, ते मांडायचं आहे. त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्या पाटावर तुम्हाला श्रीहरी विष्णूंचा फोटो जो आहे तो ठेवायचा आहे. बघा, श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचा असेल, जो काही तुमच्याकडं फोटो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर गोड काहीतरी नैवेद्य, फळ, फूल, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पूजेसाठी आपल्याला बघा एक हजार एक तुळशीचं पान जे आहे, पानं जे आहे ते लागणार आहे. आता बघा तुमच्याकडे एक हजार एक तुळशीचं पानं नसतील तरी काहीच हरकत नाही, जेवढी काही असतील ना ती घ्यायची आहे. मात्र तुळस बघा तुम्ही तोडायची नाही. आता तुम्ही मार्केटमधून आणली तरी चालेल, परंतु तुळशीच्या झाडाची जी पानं आहेत ती या दिवशी तोडायची नसतात. तर काय करायचं आहे, ही पूजा मांडणी स झाल्यानंतर अगदी सत्यनारायणाचं जिथे तुम्ही हे घट बसवलेलं आहे, पूजा मांडणी केलेली आहे, त्याच्या बाजूला तुम्ही अगदी साधी सोपी ही पूजा मांडायची आहे. आणि त्यानंतर तुमची सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर तुम्ही या पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा काहींनी तो आदल्या वर्षी म्हणजेच गेल्या वर्षी तुम्ही हा धागा बांधलेला असणार आहे, हातात बांधलेला असेल, काहींनी तिजोरीत ठेवलेला असेल. तर हा अनंताचा धागा, अगदी हे रक्षासूत्र अगदी तुम्ही बघा तुमचे पूजेचं साहित्य भेटतं तिथून तुम्ही आणायचं आहे आणि हे रक्षासूत्र देखील लागणार आहे. ह्या जिथे कुठे तुम्ही ही पूजा मांडलेली आहे हे सर्व मांडून झाल्यावर हे रक्षासूत्र देखील तिथे समोर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर एक श्रीहरी विष्णू विष्णू सहस्रनाम जे आहे, नामावली जी आहे ती एक एक म्हणायचं आहे आणि एक एक तुळशीचं पान जे आहे ते तुम्ही अर्पण करायचं आहे. असं बघा विष्णू सहस्रनाम जे आहे, नामावली जे आहे तिथे त्याच्यात श्रीहरी विष्णूंची एक हजार एक नावं ते आहेत श्रीहरी विष्णूंची, ती घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही श्रीहरी विष्णूंचं विष्णू स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. श्रीहरी विष्णूंची जितकी सेवा करता येईल ना तितकी सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही पिवळ्या कलरची त्यांना फुलं अर्पण करू शकता, पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुळशीचं पान जे अर्पण करायचे आहे त्यांना ती अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर ही सर्व पूजा करून झाल्यानंतर बघा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील त्रे ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचलेला आहे त्यांना माहीत असेल, श्री गुरुचरित्र ग्रंथातील तुम्ही त्रेचाळीसावा अध्याय आवर्जून वाचा. बघा त्यामध्ये ह्या अनंत चतुर्दशीच्या व्रताची अतिशय छान अशी माहिती सांगितलेली आहे. त्याप्रमाणे आता अनंत चतुर्दशीच्या व्रताचा हा अनंताचा धागा कसा बांधायचा, त्याचबरोबर आधी जर हातात असेल तर तो कसा सोडायचा याचा मंत्र देखील आहे. याआधी देखील याचा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याप्रमाणे तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर आधीचा धागा जर तुमच्या हातात असेल किंवा तिजोरीत असेल तर तो काढून दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जन करायचं आहे. तर बघा, हा अनंताचा धागा घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात, बघा पुरुषांनी हा उजव्या हातात बांधायचा आहे आणि स्त्रिया ज्या आहेत त्यांनी डाव्या हातात बांधायचा आहे. आता तुम्ही म्हणाल कुटुंबातील सर्वांनी ही पूजा करायची आहे का? अगदी तुम्ही सामूहिक सर्वजण बसून देखील पूजा करू शकता किंवा ते ज्यांनी कोणी पूजा केलेली आहे आणि त्यानंतर घरातील कुटुंब प्रमुखातील माणस व्यक्तीच्या हातात हा धागा बांधायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या हातात हा धागा जो आहे तो बांधायचा आहे. यामुळं बघा, श्रीहरी विष्णूंचं आशीर्वाद हा सतत आपल्यावर राहत असतो. गतवैभव, समाधान, सुख, शांती अनंत काळासाठी आपल्याला हे भेटत असतं. अनंत म्हणजेच काय, त्याला कधीही अंत नाही असा हे व्रत आहे. प्र बघा, हे वर्षातून एकदाच करता येतं. हे प्रत्येक कुटुंबात ही सेवा झाली पाहिजे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.